पंतप्रधान मोदींचं ते स्वप्न आहे की पर्यटनाला वाढवा द्यायचा आहे, पर्यटनाला पुढे करायचं आहे आणि त्यातून एक इकॉनॉमी आपली कशी बूस्ट होईल, आर्थिक व्यवस्था कशी बळकट होईल आणि त्याचबरोबर रोजगार कसा मिळेल तरुणांना, हा त्या मागचा हेतू आहे. आणि म्हणून पर्यटनाकडे सुद्धा आपण एक इंडस्ट्री म्हणून बघितलं पाहिजे, पण ते आज दुर्दैवाने होत नाहीये. पूर्वी राज्यामध्ये भाऊ आपण दोन नंबरवर होतो, आता आपण जवळपास नवव्या नंबर आठव्या नंबरवर गेलेलो आहोत. आता आपल्या पुढे काश्मीरही आहे, उत्तरांचल पण आहे, केरळ पण आहे, गोवा पण आहे, आता गुजरात पुढे चाललंय, राजस्थानही पुढे चाललेलं आहे, मध्य प्रदेशही आपल्या पुढे चाललेलं आहे. हे खरं म्हणजे नाही तरी सांगावं लागतंय. पण महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे सुंदर असा, गड किल्ले आहेत, एलोरा आहे, अजंठा आहे, त्या ठिकाणी थंडाव्याचे ठिकाण आहे. नागपूर तर निसर्गाची देण असलेलाच आपला भाग आहे खरं म्हणजे. व्याघ्र प्रकल्प आहेत, निराळे वन्य प्राणी या ठिकाणी आहेत, फॉरेस्ट आहेत, मोठमोठ्या वॉटर बॉडीज आहेत. काय नाही आपल्याकडे, आपल्याकडे सगळं काही आहे, पण तरी सुद्धा आपण मागे का? त्यामुळे भाऊ कसं करावं काम तेही मला समजत नाही कधी कधी. आणि मंत्री आता हा तिसरा झालेला आहे मला वाटतं तीन वर्षामध्ये, त्यामुळे अडचणी भरपूर आहेत. त्यामुळे आता माझ्याकडे जर अजून सात आठ महिने जरी खातं ठेवलं तर मला काहीतरी या ठिकाणी करता येईल मला असं वाटतंय. आणि आमच्याकडे खाते, आमचे मित्र वाढले, पार्टनर वाढले की आमचे खाते बदलतात त्यांच्या डिमांडप्रमाणे. मला असं वाटतं की अधिक त्याला बळकटी त्या ठिकाणी येणार आहे.
मोठ्या प्रमाणात त्याला चालना मिळेल. आणि गिरीश भाऊ, तुम्ही चिंता करू नका, निश्चितपणे पुढच्या काळामध्ये नितीनजी खानदेशात येऊन देखील एखादा कार्यक्रम करतील, तुमच्याही ते इन्व्हेस्टमेंट आपण आणू. आणि आता तुम्हीच परमनंट पर्यटन मंत्री आहे, त्यामुळे तुम्ही विदर्भात, महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात जिथे तुम्हाला आवश्यक वाटतं त्या ठिकाणी पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने ज्या काही पॉलिसीज तयार करायच्या त्या करा. आम्ही पूर्ण त्याला पाठिंबा देऊ. आमच्याकडे नितीनजींनी मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या संदर्भातल्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सरकार म्हणून तुमचा जो काही सहभाग आहे तो जरूर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी द्याल, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि अतिशय यशस्वी अशा या खासदार औद्योगिक महोत्सवामध्ये ॲडव्हान्टेज विदर्भमध्ये या ठिकाणी पार्टिसिपेट करण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे पहिल्या दिवशी सविस्तर भाषण केलंय, त्यामुळे आता परत भाषण करायला गेलो तर त्याच त्या गोष्टी येतील आणि म्हणून पुन्हा भाषण करण्याची आवश्यकता.